आज मी जर तुम्हाला सांगितलं, भारताचा राष्ट्रपती, मिसाईल मॅन, जगाला प्रेरणा देणारा शास्त्रज्ञ, हा माणूस एकेकाळी सकाळी उठून वर्तमानपत्र विकायचा, तर तुम्हाला खरं वाटेल का? जर हा मुलगा त्या दिवशी म्हणाला असता, माझ्या नशिबात नाही, मी गरीब आहे, माझ्या घरची परिस्थिती चांगली नाही, तर आज भारताचा इतिहास काही वेगळा असता का? हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण ही गोष्ट फक्त अब्दुल कलाम यांची नाही, तर ही गोष्ट तुमची आहे. रामेश्वरम एक लहानसं बेट, ना मोठ्या शाळा ना श्रीमंती आणि एका मध्यम व गरीब कुटुंबामध्ये अब्दुल कलाम यांचा जन्म झाला. वडील बोट चालवायचे, आई साधी होती, पण संस्काराची श्रीमंती होती. घरामध्ये पैसा नव्हता, पण प्रामाणिकपणा होता. दुसऱ्या महायुद्धामध्ये रेल्वे थांबायची बंद झाली आणि कलाम हे वर्तमानपत्र विकायला लागले. जेव्हा इतर मुलं खेळत होती, तेव्हा हा मुलगा मात्र आपली जबाबदारी शिकत होता. इथे एक प्रश्न विचारतो, खरंच गरिबी आपल्याला थांबवते का, की आपणच गरिबीला दोष देऊन थांबतो? कलाम कधीही म्हणाले नाहीत माझं बालपण वाईट होतं. ते म्हणाले, माझं बालपण मला मजबूत बनवत होतं. संघर्ष हा शाप नसतो मित्रांनो, ती आपली तयारी असते. कलाम यांना आकाशाकडे पाहायला आवडायचं, विमान, पक्षी, उडणं. पण त्यांचं हे वर्तन पाहून लोक त्यांना हसायचे. अरे, वर्तमानपत्र विकणारा मुलगा म्हणे शास्त्रज्ञ होणार. बहुतेक लोक इथेच थांबतात, पण कलाम थांबले नाही, कारण स्वप्न पाहण्यासाठी खिशात पैसे लागत नाहीत, डोळ्यात आग लागते. कलाम हे एका मोठ्या संस्थेत गेले. पायलट होण्याचं त्यांचं स्वप्न होतं, पण त्यांची निवड झाली नाही. कल्पना करा, तुमचं सर्वात मोठं स्वप्न एकदम तुटलं तेव्हा तुम्हाला काय वाटेल? आणि इथं कलाम काय करतात? ते रडत बसत नाहीत. ते म्हणतात, देवाने मला याहून मोठ्या कामासाठी निवडलंय. अपयश म्हणजे शेवट नसतो मित्रांनो, अपयश म्हणजे फक्त डायरेक्शन चेंज असतो. आज भारताच्या मिसाईल्स, आज भारताचं संरक्षण याच्या मागे ज्यांचा मेंदू आहे, तो हाच वर्तमानपत्र विकणारा मुलगा आहे. मित्रांनो, भारताचं भविष्य फक्त मिसाईलमध्ये नाही, ते तरुणांच्या मनात आहे. अब्दुल कलाम कधीच अहंकारात गेले नाही. ते राष्ट्रपती झाले, पण नेहमी शिक्षक राहिले. आता मी थेट तुमच्याशी बोलतो. कदाचित तुमच्याकडे पैसे नाहीत, कोणाचा सपोर्ट नाही, कोणी तुमच्यावर विश्वास ठेवत नाही. पण इथे एक प्रश्न आहे, तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवता का? कारण वर्तमानपत्र विकणारा मुलगा जर राष्ट्रपती होऊ शकतो, तर तुमचं स्वप्न अशक्य कसं? मित्रांनो, गरिबी अडथळा नाही, मर्यादित विचार हे अडथळे असतात. आज तुम्ही कुठे आहात याला अर्थ नाही, पण तुम्ही कुठे जायचं ठरवलंय याला अर्थ आहे. त्या दिवशी कलाम म्हणाले असते, मी हार मानतो, तर आज आपण काय गमावलं असतं? आणि आज जर तुम्ही हार मानलात, तर उद्या जग काय गमवेल? आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, जी कदाचित तुम्हाला कोणीही सांगितली नसेल. तुमच्या आयुष्यात तीन प्रकारच्या समस्या असतात. नंबर 1, परिस्थिती. गरिबी, घरची जबाबदारी, सपोर्ट नसणं, या गोष्टी कलामांच्याही जीवनामध्ये होत्या. दुसरी गोष्ट, लोक. हसणारे लोक, कमी लेखणारे लोक, विश्वास न ठेवणारे लोक.
कलामांच्या जीवनावरही लोक हसले होते. आणि तिसरी गोष्ट आहे स्वतःचे विचार. माझ्याकडून होणार नाही, मी साधा माणूस आहे आणि 90% लोक इथेच हरतात. आज तुमचं आयुष्य अडकलंय नशीब खराब आहे म्हणून नाही, देव साथ देत नाही म्हणून नाही, तर तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवणं थांबवलंय म्हणून. कलाम यांना लोकांनी सांगितलं नव्हतं की ते राष्ट्रपती होतील, पण त्यांनी स्वतःला सांगितलं होतं की मी हार मानणार नाही. एक गोष्ट लक्ष देऊन ऐका, आजपासून फक्त तीन गोष्टी बदला. एक, स्वतःला कमी लेखणं बंद करा, कारण तुमची सुरुवात लहान असू शकते पण शेवट मात्र मोठा असू शकतो. दोन, रोज स्वतःला एक प्रश्न विचारा, आज मी माझ्या स्वप्नासाठी काय केलं? तीन, संघर्षाला शत्रू नाही, संघर्षाला गुरु माना, कारण तो तुम्हाला तोडत नाही, तो तुम्हाला घडवत असतो. लक्षात ठेवा, वर्तमानपत्र विकणारा मुलगा जर भारताचा राष्ट्रपती होऊ शकतो तर तुमचं स्वप्न लहान कसं असू शकतं? जर आजचा व्हिडिओ पाहून तुमच्या मनात एक विचार आला असेल की मलाही माझं आयुष्य बदलायचंय, तर या व्हिडिओला लाईक करा आणि संघर्ष करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीनं कमेंटमध्ये लिहा, मी हार मानणार नाही. आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा, कारण इथं फक्त व्हिडिओ दिले जात नाहीत, इथं तुमच्या आत झोपलेली आग जागी केली जाते. मित्रांनो, जर कलाम हार मानले नाहीत तर तुम्ही कोणासाठी थांबलात? उठा, स्वप्न बघा आणि स्वतःला सिद्ध करा. चला तर मग भेटूयात पुढच्या एका जबरदस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.